अशा ठिकाणी त्यावेळेला कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी त्या ठिकाणी त्यांची सोय करायला आलेला नाही, त्यांना पाणी लागणार आहे. आरोप करायला सोपं आहे साहेब. आणि एवढ्या वर्षामध्ये काँग्रेसची सरकार होती, उद्धव साहेबांनी सुद्धा 2.5 वर्ष घातली, कधी विचार केला नाही की कोकणामध्ये बसेस सोडायला पाहिजे, भाविकांना गणेश भक्तांना त्रास होतो किंवा त्यांना बसेस भेटत नाही, त्यांना जाण्याचं साधन नाही. संपामुळे घडलेल्या गोष्टीसाठी तुम्ही राजकारण न करता तुम्ही सहयोग त्यांना दिला असता तर मला वाटतं बरं झालं असतं, कारण तुमचंसुद्धा नाव झालं असतं त्या ठिकाणी. जे काय आरोप करणारे लोक आहेत त्यांना असं मला सांगायचं आहे. तरीसुद्धा जर विरोधक कोण बोलत असतील की बाबा तिकडे नियोजन झालं नाही किंवा आम्ही कुठेतरी कमी पडलो, हे दुर्दैव आहे. कसं माहिती आहे, राजकारण करावं पण हे ज्याच्या आस्था असेल किंवा अशा पद्धतीने जर कोण करत असेल तर मला वाटतं ते चुकीचं आहे असं मला वाटतं.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत Mahendrakar brothers.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
या वेळेला या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण बसेस सोडलेल्या आहेत चाकरमान्यांसाठी आणि त्याचं स्थान आपण रेसकोर्स दाखवलं होतं. त्या ठिकाणाहून बऱ्याच बसेस Shiv Sena शिंदे गटातर्फे कोकणात जायला निघालेल्या. त्यावेळेला तिकडच्या स्थानिक प्रवाशांना रखडावं लागलेलं आणि खूप त्यांचा तिकडे एक संताप व्यक्त झाल्यासारख्या बातम्या आलेल्या. तर या बाबतीत आपलं नियोजन कुठे कमी पडलं का पक्षाचं किंवा आपल्या आयोजकांचं किंवा नरवणकरांचं किंवा किंबहुना आपलं, काय सांगताय?
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
नाही, पहिली गोष्ट हे समजून घेतलं पाहिजे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी गेल्या 2 वर्षापासून ही गणेश भक्तांना गावापर्यंत सुखरूप पोचावं यासाठी त्यांनी नियोजन केलं. आता गेल्या वर्षी जे आपण बघितलं असेल, रेसकोर्समधूनच बस गेल्या होत्या, व्यवस्थित गेल्या, त्यांना नाश्ता पाणी वगैरे त्यांचं सगळे सोय केली, व्यवस्थित टायमावर गेलं. पण ह्यावेळेला काय झालं आहे की बस जे ड्रायव्हर होते त्यांचा संप होता आणि संपमुळे त्यावेळेला एक दिवस अगोदर म्हणजे 5 तारखेला 4 तारखेला रात्री 8:30 वाजता त्यांचा संप संपला आणि संपानंतर त्या लोकांनी ड्युटी जॉईन केली 6 तारखेला, 5 तारखेला सॉरी. मग 5 तारखेला ड्युटी जॉईन केल्यानंतर जे बसेस येतात ते पूर्ण मुंबई किंवा ठाणे या ठिकाणी नाही येत आहे, जसे सातारा, कराड, कोल्हापूर, नाशिक, नागपूर, मराठवाडा अशा ठिकाणी होणं, कारण 1-2 बस नाही कमी, किमान मला वाटते मुंबई, ठाणा आणि न्यू मुंबई असं जर पकडलं तर कमीत कमी 6,000च्या वरती बसेस आपण त्या ठिकाणी पाठवल्या. तर पाठवत असताना जर समजा तिकडनं बस निघाल्या, बस वेळेवर आल्या नाही आणि बसचे जे काय नियोजन करणारे जो प्रतिनिधी होते त्यांनी वेळेवर आम्हाला ती सूचना पण दिली नाही. आणि आम्हाला सूचना ज्या दिवशी 5 वाजता, ज्या 5 तारखेला जी बस जाणार होती त्या टायमाला आम्हाला काहीतरी 2 वाजता आम्हाला इंटिमेशन आले की बसेस थोडे उशिरा होणार. मग लोकांना ऑलरेडी आपण सांगितलं होतं की 4 वाजता त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. आणि फक्त किंवा Worli विधानसभा नाही, Worli, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी असे सर्व विधानसभेचे, दक्षिण मुंबईचे जेवढे काही विधानसभा आहेत त्या सर्व विधानसभेच्या बसेस ह्या ठिकाणी येणार होते. त्या व्यतिरिक्त इंडिव्हिज्युअली लोकांनी ग्रुप वाईज त्या ठिकाणी बसेस बुकिंग केल्या होत्या, त्यांनासुद्धा त्या ठिकाणी बस डेपोचे जे काही अधिकारी आहेत त्या ठिकाणी त्या लोकांनी बोलवलं होतं. पण ते आपलं तो सोडा, त्यांनी ज्यांनी बुकिंग केलं होतं पर्सनली, पक्षाचा काही संबंध नाही, असे लोक त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणे मोठ्या तादादमध्ये त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचीसुद्धा गैरसोय होत होती. मग त्या ठिकाणी त्यांचंसुद्धा म्हणजे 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 फ्रस्ट्रेट होणं हे साहजिकच आहे की बाबा 4 वाजल्यापासून रात्री 10 वाजले, 11 वाजले तरी आपल्याला बसेस येत नाही आहे. तर आपण सगळ्यांनी जे आपले जे आपण विधानसभेच्या माध्यम, शिवसेनेच्या माध्यमाने जे मुख्यमंत्र्यांनी जे बसेस पाठवले होते, आमचे 21 बसेस होत्या, त्याच्यासाठी आपण नाश्ता, त्यांना पाणी वगैरे सगळं, आणि आपण त्यावेळेला विचार नाही केले की बाबा हे इंडिव्हिज्युअली लोकांनी बुकिंग केलेले ते लोक आहेत, मुंबादेवीचे आहेत किंवा इतर ठिकाणीचे आहेत. मग जे भाविक आहे म्हणून आपण सगळ्यांना कमीत कमी 1 ते 1.5 1200-1300 नाश्ता पाणी सगळ्यांना देऊन टाकलं आणि त्यांना विनंती केली की बाबा आत्ता तरी, कारण बसेस येणार हे बोलत आहेत, पण आम्हाला माहीत होतं की बसेस यायला 3 ते 4 वाजणार आहे आणि लोकांची इथं पावसाळा आहे आणि पावसामध्ये गैरसोय होईल. त्यामुळे आम्ही सांगितलं की तुम्ही प्लीज, कारण आमची बुकिंग होती Worli विधानसभेमध्ये आणि रेसकोर्स आपल्याला बाजूलाच आहे आणि ताबडतोब जे येत होते त्यांनासुद्धा आम्ही सांगितलं, जे ट्रेन रिक्षाने टॅक्सीने उतरणार होते त्यांना सांगितलं तुम्ही उतरू नका, तुम्ही प्लीज तुम्ही मागे जा, तुम्ही सकाळी 6 वाजता 7 तारखेला तुम्ही सकाळी 6 वाजता या, तुम्हाला बसेस भेटतील. मग त्याचप्रमाणे आपण कुर्ला
पण या खाजगी बसेसचा विषय झाला आहे ना हा.
खाजगी बसेसचा विषय होता आणि त्या ठिकाणी अशा ठिकाणी त्यावेळेला कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी त्या ठिकाणी त्यांची सोय करायला आलेला नाही, त्यांना पाणी लागणार आहे, आरोप करायला सोपं आहे साहेब. आणि एवढ्या वर्षामध्ये काँग्रेसची सरकार होती, उद्धव साहेबांनी सुद्धा 2.5 वर्ष आली, कधी विचार केला नाही की कोकणामध्ये बसेस सोडायला पाहिजे, भाविकांना गणेश भक्तांना त्रास होतो किंवा त्यांना बसेस भेटत नाही, त्यांना जाण्याचं साधन नाही. पण eknath shinde साहेबांनी या 2 वर्षापासून ही व्यवस्था केली, त्याच्यावरती तुम्ही सहयोग, ज्या वेळेला आपत्ती येते किंवा ज्या वेळेला अशा काही घटना घडतात, संपामुळे उशीर झाल्यामुळे हा सगळा वाद आहे, याच्यामध्ये संघटनेशी किंवा Shiv Sena किंवा मुख्यमंत्री किंवा विधानसभेचा याच्याशी काही संबंध नाही. पण याच्यामध्ये अशा वेळेला पक्ष बाजूला ठेवून सर्व पक्षांनी एकत्र येऊन त्या लोकांना सहयोग केला पाहिजे होता, त्या लोकांना सगळ्या सुविधा पुरवल्या आपण केलं पाहिजे होतं, त्यांना वापस जायची सोय केली पाहिजे होती. पण ती Shiv Sena म्हणून एक पदाधिकारी म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून कमसे कम 40 ते 50 ज्या पदाधिकारी आपले सगळे होते Worli विधानसभेत, हे सगळं इतर ठिकाणच्या लोकांनासुद्धा आणि जे वैयक्तिक ज्या लोकांनी हे केलं त्यांनासुद्धा आपण सगळ्या नाश्ता पाणी आणि त्याचबरोबर आपण काही लोक लांबून आलेले होते, जसं नालासोपारा, विरार अशा ठिकाणी बाजूलाच आपण एक हॉल घेतला, त्याच्यामध्ये त्यांना राहण्याची सोय केली, कारण एवढ्या रात्री जाणार कधी आणि येणार कधी. मग त्यांच्यासाठी रात्री जेवण, डाळ भात भाजी, परत त्यांना पाणी, त्यांना आपण अगोदर नाश्ता दिला होता आणि त्यांना राहण्याची सोय केली. पुन्हा एवढ्याच लोकांना पुन्हा त्यांच्यासाठी नाश्ता पाणी सगळं सोय केली, त्यांना पूजेचं साहित्य गिफ्ट केलं, पिशवी दिलं, अशा प्रकारचं आपण त्या ठिकाणी उत्तमरित्या नियोजन केलं. तरीसुद्धा जर विरोधक कोण बोलत असतील की बाबा तिकडे नियोजन झालं नाही किंवा आम्ही कुठेतरी कमी पडलो, हे दुर्दैव आहे. कसं माहिती आहे, राजकारण करावं पण हे ज्याच्या आस्था असेल किंवा अशा पद्धतीने जर कोण करत असेल तर मला वाटतं ते चुकीचं आहे असं मला वाटतं.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
प्रशांतजी, एक शेवटचा प्रश्न. आपल्या पक्षाच्या पदाधिकारी माजी नगरसेविका रत्ना महाले कोणा एका प्रवाशाच्या किंवा एका व्यक्तीच्या अंगावरती धावून गेल्याची बातमी देखील बरीच चालली किंवा बरीच त्याबद्दल कुजबूज झाली. रत्ना महाले संतापल्या, त्यांचा कुठेतरी संयम त्या गमावून बसल्या आणि कुठे काहीतरी वादविवादही झाला, कारण की तो युवक कोण होता, तो व्हिडिओ काढत होता आणि तो निषेध व्यक्त करत होता, असं काहीतरी ऐकायला येते. काय सत्यता आहे आणि काय सांगताय?
नाही, त्या ठिकाणी मी सुद्धा उपस्थित होतो. रत्ना महाले किंवा अग्रेसर झाल्या अशा पद्धतीचं नाही. तो व्यक्ती व्हिडिओ काढत होता. व्हिडिओ काढत असताना तो लोकांना म्हणजे सात्वन देण्यापेक्षा लोकांना भडकवण्याचं काम करत होता. म्हणजे हे या लोकांनी नियोजन केलेलं नाही, ह्या लोकांना मतदान नाही करायचं. एक तर आपण मोफत योजना ठेवलेली आहे, त्या माध्यमात तुम्हाला सगळ्या नाश्ता सगळी सोय केलेली आहे आणि तुम्ही व्हिडिओ काढून अशा घटनेला, हे काय आम्ही जाणून बुजून केलेल्या गोष्टी नाही ना. ठीक आहे, पक्षाकडनं काही जाणून बुजून कुणाला आणलं, बोलवलं आणि फसवलं आणि तिकडनं तुम्हाला रिटर्न पाठवलं, गोष्ट वेगळी आहे. पण आम्ही तुम्हाला सांगितलं संपामुळे झालेला ही गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये जर राजकारण कोण असेल आणि तो इतर पक्षाचा होता, आता त्या पक्षाचं नाव घ्यायची गरज नाही. मग असं जाणून बुजून ह्या क्रिएट करण्याचा प्रयत्न केला. रत्ना महालेने एवढं सांगितलं हे सगळं बरोबर नाही आहे. एक तर प्रवासी आहेत, ते गणेश भक्त आहेत, ते पहिला संतापलेले आहेत आणि अशामध्ये तुम्ही जर चुकीचं त्यांच्या डोक्यात घातलं तर त्याचे जे काय तुम्ही जे सांगताय त्याचा तो चुकीचा संदेश लोकांपर्यंत जाईल आणि मग त्यांची गैरसोय होईल, मग ते जाणार कसे?
मग त्यांना वाटेल हे लोक फसवत आहेत आणि मग खरोखरच मग आम्ही जायचं नाही. मग त्यांच्या गावी गणपती बुकिंग केलेलं आहे, त्यांना घरी पोचायचं आहे, त्यांच्या वेदना त्यांनाच माहीत आहे, त्यांना घरी पोचायचं आहे, भटजीला आमंत्रण करायचं आहे, तिकडे घर झाडूझूड करायचं आहे, कारण तिथं मुंबईमध्ये बरेच लोकं राहत नाही गावामध्ये, हे इकडे येऊन जातात. मग तिकडे मूर्ती बुक केलेली असते, तिकडे जाऊन मग ते घर साफसफाई करणार, मग त्या ठिकाणी पंडितजी बोलवणार, मूर्ती आणणार, मग त्याच्यानंतर करणार. मग ह्या अशा सगळ्या त्रासामध्ये आणि जास्त हे असं करायचं. मग त्याला आम्ही सांगितलं हे चुकीचं करताय तुम्ही, हे व्हिडिओ वगैरे काढू नका आणि हे तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करू नका. तुमच्याने काय होत नसेल तर तुम्ही मदत करा, पण अशा पद्धतीने वैयक्तिक कशाला करताय? एवढंच त्या ठिकाणी झालं. बाकी त्यांना शिवीगाळ वगैरे केलं किंवा धक्काबुक्की केलं, हा चुकीचा संदेश आहे असं मला वाटतंय.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
प्रशांतजी, घडलेल्या प्रकाराबद्दल कुठेतरी थोडेफार ड्रॉबॅक आले, याबद्दल दिलगिरी व्यक्त करणार आहात का आपण पक्षातर्फे?
नक्की नक्की. ज्या भाविकाबरोबर भाविकाला त्रास झाला किंवा त्यांना त्रास सहन करावा लागला किंवा ते वेळेवर पोहोचले नाही, त्याबद्दल तर दिलगिरी व्यक्त केलीच पाहिजे. बघा, बाकी पक्षभिक्षा बाकीचा ह्या मताचा भाग नाही किंवा निवडणुकीचा भाग नाही, एक माणुसकी आणि आपण एक हिंदू धर्माला मानणारे लोक आहेत आणि कोकणवासी किंवा कोल्हापूर सातारा जे जाणार होते ते सुद्धा आपले हिंदू लोकच होते किंवा इतर धर्माचे असतील, काही हरकत नाही. पण अशा वेळेला त्यांचा खरोखरच त्यांना नाहक त्रास झाल्यामुळे आम्ही खरोखर दिलगिरी व्यक्त करतोच आहे. पण मला एवढंच म्हणणं आहे की अशा वेळेला काही घटना घडतात, कारण संपामुळे घडलेल्या गोष्टीसाठी तुम्ही राजकारण न करता तुम्ही सहयोग त्यांना दिला असता तर मला वाटतं बरं झालं असतं, कारण तुमचंसुद्धा नाव झालं असतं त्या ठिकाणी. जे काय आरोप करणारे लोक आहेत त्यांना असं मला सांगायचं आहे, एवढंच सांगायचं आहे. बाकी काय, आणि बाकी ते लोक ज्या पद्धतीने लोकांचं ब्रह्म हे करतात तर मला त्या लोकांचं काय राग येत नाही, त्यांची कीव येते. कारण हे राजकारण फक्त त्यांचं गेल्या इलेक्शनमध्ये जो Worli विधानसभेमध्ये जो 6,500चा लीड बाकी होता, एवढे दिग्गज असून ते त्यांचा फ्रस्ट्रेशन त्यांनी काढतात. आता बघा ना, आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता Worli ह्या 5 वर्षामध्ये पूर्ण वर्गणीसाठी बॅनर किती लागले, गेट किती लागले, पण आता येणाऱ्या 2 महिन्यामध्ये इलेक्शन आहे, आज जाऊन बघा बॅनर किती आणि पोस्टर किती आहेत. मग याच्यावरून समजून जायचं हे मताचं राजकारण करणारे लोक आहेत आणि आम्ही मताचे राजकारण नाही. eknath shinde सामान्य नगरातून आलेले किंवा वस्तीतून आलेला कार्यकर्ता आहे आणि तो एक रिक्षा चालक म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि तळागाळात राहून काम करणारे व्यक्ती आहेत. ते फसवाफसवीचे कामं करणारे मताचं राजकारण कधी करत नाही आणि जे काय ते विरोधक असेल त्यांनाही सहयोग करतात, सपोर्टर असेल त्यांना पण सहयोग करतात, सैनिक असेल त्यांना पण सपोर्ट. म्हणजे महाराष्ट्राच्या 12-13 करोडच्या लोकांचं कसं भलं होईल याचं ते बघतात आणि त्याचा आम्हाला खूप सार्थ आनंद आहे, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
प्रशांतजी, गेल्या वर्षी ज्या मंडळांना आपल्याकडून कमिटमेंट झालेल्या आणि त्याची वर्गणी किंवा देणगी ही कुठेतरी थकबाकी झालेली, काही मंडळांमध्ये कुजबूज आणि नाराजी झालेली, फायनली त्यांचं पेमेंट झालं आहे का किंवा कुठे काय कोण मंडळ नाराज आहेत का अजूनही तुमच्यावरती?
नाही, अगर नाराज असती तर आज पुन्हा बघा तुम्ही प्रत्येक मंडळाच्या इथं तुम्ही जाऊन बघितलं तर आमच्या शिवसेनेचा बॅनर किंवा गेट तुम्हाला दिसेल. नाराज असतील तर आलेच नसते. कारण गेल्या वेळेला कसं आपण ॲडव्हान्समध्ये पेमेंट, आमचे बघा पक्षामध्ये काम करत असताना कुठलीही मदत असेल किंवा काही कार्यक्रम असतील, एक नियोजन असतं. तर आपलं त्या ठिकाणी ठरलं की अर्धा पेमेंट तुम्ही बॅनर लावायचा आणि तुम्ही अर्धा पेमेंट घेऊन जायचा आणि फोटो आणून द्या, त्याच्यानंतर तुम्हाला अर्धा पेमेंट देईल. मग आता गणपतीचे सण साजरे होतात, 1.5 दिवसाचा गणपती, 5 दिवसाचा गणपती, 7 दिवसाचा गणपती आणि 11 दिवसाचा गणपती. ह्याच्यामध्ये पक्षाचा पदाधिकारी म्हणून आम्हीसुद्धा प्रत्येक ठिकाणी बिझी असतो, प्रत्येक ठिकाणी आपण जात असतो, भेट घेत असतो, गणपतीचा आशीर्वाद घेत असतो, मंडळांना भेट देत असतो. आणि अशा वेळेला जर 1-2 दिवस मागे पुढे झालं असेल एका दोघा मंडळासाठी, पण कुणाचाही पेमेंट आम्ही एकही रुपया ठेवलेला नाही. त्यांचा पूर्ण पैसा त्यांना दिलेला आहे, त्याची आमच्याकडे पूर्ण लिस्ट आहे, त्यांची पावतीसुद्धा आम्ही घेतलेली आहे. त्यामुळे नाराजगी कुणी आणि काय कसं नाराजगी ही असू शकते की कुणाला पाहिजे समजा 1 रुपया आणि आमचं ठरलेलं आहे 8 आणे, तर आम्ही त्यांना जेवढं पाहिजे असेल कुठल्याही मंडळाला पुरं करू शकत नाही, कुठलाही पक्ष करू शकत नाही. जे विरोधक असतील, समर्थक असतील किंवा आपण असेल, जर कोण म्हणत असेल आम्ही ठरवलं किंवा 25,000 द्यायचे एका गेटला किंवा 30,000 द्यायचे आणि त्यांची अपेक्षा जर 1.5 लाख आणि 1 लाख असेल तर तो कुठलाही पक्ष पुरू शकत नाही. कारण हे काय कोण घर विकून आपलं कोण करायचं नाही, आपण आपल्या मेहनतीने जे उभा राहिलेलं आहे हे काय कुठल्या पक्षातून पैसा येतो किंवा कोण व्यापारी लोक पैसे आपल्याला देतात असं नाही आहे. आता लोकप्रतिनिधी आहे त्यांना द्यायचं ते, आता लोकप्रतिनिधी आमदार 3-3 का त्यांचे आहेत, खासदार त्यांचा आहे, 4-4 5-5 नगरसेवक महापौर म्हणून त्यांचे आहेत, उपमहापौर त्यांचे आहे, सगळं त्यांचं आहे, मग त्यांना भेटू शकतं. आम्ही सामान्य कार्यकर्ता. आता मी माझा जर विचार केला, मी ना आमदार आहे, नगरसेवक ना खासदार आहे, तर सामान्य माणूस म्हणून मला जे काय मला वाटतं की बाबा आपल्या लोकांना मदत केली पाहिजे. जे सांस्कृतिक धरोधार अजूनहीपर्यंत ते टिकून ठेवली आणि मंडळं आपली मंडळामध्ये जी मुलं काम करतात ती आपलं कामधंदा सोडून रात्र रात्र जागतात आणि त्याच्यासाठी खूप अफाट मेहनत घेतात आणि अशा वेळेला कार्यक्रम घेत असताना आर्थिक मदत म्हणून त्यांना पाहिजे असते. आणि अशा टायमाला आपल्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता, कारण ह्याच क्षेत्रातून आपण आलेलो आहे आणि मला पण वाटतं आहे किंवा आमचे वरिष्ठ असतील त्यांना पण वाटतं या ठिकाणी की बाबा आपणसुद्धा खारीचा वाटा उचलला पाहिजे, हाच आमचा हेतू असतो आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना मदत करतो. याच्या व्यतिरिक्त आपली नाराजगी असं मला वाटत नाही काहीच आहे.